बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार आर जी वळवी यांनी आज Nandurbar लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिरापासून बैलगाडीवर शक्तिप्रदर्शन करत मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून डॉ बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे आली. येथे बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार आर जी वळवी यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर ही मिरवणूक जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेली. यानंतर बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकारी व आपल्या कार्यकर्त्यांसह आर जी वळवी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार आर जी वळवी यांनी सांगितले की स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष होऊन देखील आज Nandurbar जिल्हा हा अनेक विकास कामांपासून वंचित आहे. बेरोजगारी, आरोग्य, कुपोषण, रस्ते, सिंचन, स्थलांतर असे अनेक प्रश्न आज मोठ्या प्रमाणात निर्माण झाले आहे. परंतु सत्ताधारी कोणत्याच प्रकारे या प्रश्नांवर लक्ष देण्यास तयार नाही. म्हणून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी व नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठीच माझी उमेदवारी मी करीत आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी धुळे लोकसभा प्रभारी ॲडव्होकेट रोहित कुमार पाटोळे, महासचिव अविनाश पगारे, बहुजन मुक्ती पार्टीचे माजी धुळे जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील, संग्राम बनकर, कन्वर वळवी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे जिल्हा प्रभारी सुधीर वळवी, सिद्धार्थ मोरे, सुनील ठाकरे, सुरेश ठाकरे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे तालुका अध्यक्ष पंकज वळवी आदी उपस्थित होते.
आज मी माझ्या उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर या Nandurbar जिल्ह्यामध्ये ज्या गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत, पाण्याच्या समस्या असतील, रोजगाराच्या समस्या असतील किंवा ज्या मूलभूत गरजांचा या आदिवासी क्षेत्रामध्ये विशेष करून विकास झाला पाहिजे होता तो झालेला दिसत नाही. म्हणून या ज्या प्रस्थापित पार्टी आहेत, काँग्रेस आणि BJP यांनी या स्वातंत्र्याच्या 76 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचे विकासाचे कामे केलेले दिसत नाही. म्हणून मी या Nandurbar लोकसभा 2024साठी उमेदवार दाखल करून ज्या सिंचनाच्या योजना असतील, रोजगाराच्या समस्या असतील किंवा या विशेष करून आदिवासी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात केंद्राचा निधी येत असतो, परंतु कोणत्या प्रकारच्या आतापर्यंत विकास झालेला दिसत नाही. वर्तमान BJP सरकारचे प्रतिनिधी म्हणतात की आम्ही विकास केला, विकास केला, परंतु कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. आज बी तुम्ही धडका मुलकीकडे जाऊन बघा तर 80% जनता हे रोजगारासाठी स्थलांतर झालेली दिसेल तुम्हाला. तर यासाठीच मी या बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.